नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव, नाशिक टोमॅटो बाजारभाव, पुणे टोमॅटो बाजारभाव, मुंबई टोमॅटो बाजार, नागपूर टोमॅटो बाजारभाव, अमरावती टोमॅटो बाजारभाव, पनवेल टोमॅटो बाजारभाव, अहिल्यानगर टोमॅटो बाजारभाव. महाराष्ट्रामध्ये टोमॅटो बाजारामध्ये मोठी वाढ झाली आहे. आज सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव नागपूर या शहरामध्ये 3000 रुपये प्रति क्विंटल, पनवेलमध्ये सुद्धा 3000 3500पर्यंत बाजारभाव आहे. हिंगणा टोमॅटो बाजारामध्ये सुद्धा 2500 ते 3000पर्यंत प्रति क्विंटलचा बाजारभाव टोमॅटोचा मिळाला आहे. त्याचबरोबर कामठीमध्ये सुद्धा 2000 ते 2500च्या घरात आजचा टोमॅटो मार्केट गेला. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीची परिस्थिती होती. अतिवृष्टीनंतर आता टोमॅटो बाजारावर सावरायला सुरुवात झाली आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट, आजचा महत्त्वाच्या मार्केटचा टोमॅटोचा लेटेस्ट अपडेट रेट. गेल्या काही दिवसापासून टोमॅटो बाजारामध्ये मोठी चढ उतार नंतर आता बाजारावर सावरायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये टोमॅटोला बाजारभाव आपल्याला तेजीत पाहायला मिळणार. याचं सर्वात पहिलं कारण म्हणजे अतिवृष्टी. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे ह्या सीझनला टोमॅटोची लागवड आपल्याला कमी पाहायला मिळत आहे. पहिलं मार्केट आहे या ठिकाणचं आपल्याला टोमॅटो मार्केटचा अपडेट रेट बघायचा आहे. चंद्रपूर मार्केट 650 क्विंटल एकूण आवक आले, 800 रुपये ते 1600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चंद्रपूर मार्केटमध्ये सरासरी दर 8 रुपये ते 16 रुपयापर्यंत चंद्रपूरचा आजचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. पुणे मोशी 595 क्विंटल आवक आले, 1000 ते 1500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे मोशी मार्केटमध्ये सरासरी दर 1000 ते 1500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. कोल्हापूर 264 क्विंटल आवक आले, 300 रुपये ते 1800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कोल्हापूर शहरामध्ये सरासरी दर 3 रुपये ते 18 रुपयापर्यंतचा बाजारभाव आहे. पनवेल मार्केट 860 क्विंटल आवक आले, 2500 ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पनवेल मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे 25 ते 30 रुपयापर्यंत आजचा latest tomato market rate. Solapur मार्केटमध्ये 364 क्विंटल आवक आले, 1500 ते 2100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर मार्केटमध्ये सरासरी दर 15 ते 21 रुपयापर्यंतचा बाजारभावाची अपडेट आहे. नागपूर मार्केटमध्ये 650 क्विंटल एकूण आवक आले, 1000 ते 3000 रुपये प्रति क्विंटल आजचा tomato market rate, latest tomato market रेटचा आजचा लेटेस्ट अपडेट आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला, कोल्हापूर 1800 रुपये, छत्रपती संभाजीनगर 2000 रुपये, संगमनेर 2000 2200 रुपये, खेड चाकण 2000 रुपये, श्रीरामपूर 1500 रुपये, पंढरपूर 2000 रुपये, कळमेश्वर 2000 रुपये, रामटेक 2000 रुपये प्रति क्विंटल. त्याचप्रमाणे जळगाव 1000 रुपये, कनेल 3000 रुपये, हिंगणा 2200 रुपये, कामठी 2560 रुपये, मंगळवेढा 2800 रुपये, नागपूर 2000 रुपयापर्यंत आजचा टोमॅटो मार्केट रेट आहे. लेटेस्ट टोमॅटो मार्केटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.